सांगलीत प्रभाग क्रमांक दहा मध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचाराकरिता जयंत पाटील यांची व्यापारी असोसिएशनसोबत बैठक संपन्न झाली. यावेळी लढणाऱ्या उमेदवारांच्या मागे उभे राहा असं आमदार जयंत पाटील यांनी आवाहन केले. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली. आज प्रभाग क्रमांक दहा मधील व्यापारी असोसिएशनची बैठक संपन्न झाली. आमदार जयंत पाटील बोलताना म्हणाले की काँग्रेसमुक्त भारत करू, मात्र काँग्रेसयुक्त भाजप झाल्याचं दिसत आहे. भारतीय जनता पार्टीला सर्व स्तरातून विरोध होत आहे. सत्तेवर आल्यावर अमक करतो तमक करतो, आता ते चान्स कमी झालाय. तसेच प्रभाग क्रमांक दहा मधील उमेदवार राजेंद्र मुळीक, वर्षा निंबाळकर, अनारकली कुरणे आणि शेवंता वाघमारे या लढणाऱ्या उमेदवार आहेत, त्यांच्या पाठीशी उभे राहा असे यावेळी म्हणाले. यावेळी संजय बजाज, राहुल पवार, शेखर माने, टिंबर असोसिएशन अध्यक्ष बाबूभाई पटेल, यशवंत माळी, अशोक मसाळे, सचिन जगदाळे यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांनी काय केलं, काँग्रेसयुक्त भाजपा केली. काँग्रेस मुक्त भारत नाही केला तर काँग्रेसयुक्त भारत भाजपा केली. आमच्यातनंच माणसं तिकडे घेतली आणि आज या शहरातलं पॅनल उभा करण्यासाठी जागोजागी प्रयत्न करतायत. तुम्हाला लोक सांगतील हे कसे येणार, यांचे पन्नासच निवडून आलेले. अठ्ठ्याहत्तर वजा पन्नास किती राहिले? अठ्ठावीस. अठ्ठावीस ठिकाणी असे उमेदवार उभे आहेत की तेही भाजपचा पराभव करणार आहेत. त्यामुळे पंचवीस तीसच्या पलीकडे भाजप गेली तर मलाही आश्चर्य वाटेल. भारतीय जनता पक्षाला सर्व थरातून विरोध होतोय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस विरोधात आहेच, पण आणखीन एक पक्ष त्यांच्या विरोधी लढतोय आणि त्यामुळं भारतीय जनता पक्ष मेजॉरिटीपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे सत्तेवर आल्यावर आम्ही निवडून आल्यावर अमकं करू तमकं करू हा म्हणायचा चान्स आता त्यांचा कमी झाला आहे. तुमचा आशीर्वाद असेल माझ्या ह्या चारही उमेदवारांना. आमचे राजेंद्र मुळीक तर आता एकदम स्पीडमध्ये आलेले आहेत, एकदम फॉर्मात आहेत. काय संजय, हे एकदमच फॉर्मात आहेत. त्या दिवशी ते आमच्याकडे आले, ते एवढे खुश होऊन आलेले होते आणि मला खात्री आहे की ते पूर्ण ताकदीनं तुमची सेवा या भागातली नक्की करतील. तिघी अनुभवी आहे, तिघी तिघींचा अनुभव आहे. आमच्या शेवंताताई तर तत्व तत्वाला फार आयुष्यात महत्व असतं. तत्वा तत्वाचा विषय सोडून सगळे भाजप काँग्रेसयुक्त झाले याचा अर्थ काय? सगळ्यांनी तत्वाला तिलांजली दिली. मला तर चिंता आता अलीकडे आहे की भारतीय जनता पक्षाचे जे निष्ठावंत सेवक आहेत, आर एस एसचे कार्यकर्ते आहेत, त्यांना प्रचंड याचा राग आहे. ते मनात म्हणत असतील की हे काँग्रेसवाले बरे, एवढा राग आहे काँग्रेस भाजपामधल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना आणि आर एस एसच्या कार्यकर्त्यांना. माझी तर खात्री आहे की आर एस एस शेवटी आतनं आमचंच काम करेल, कारण त्यांनाही अशा बेभरवशाच्या लोकांना पाठिंबा देण्याची इच्छा होणार नाही असा विश्वास मी व्यक्त करतो.
आज सोडून आला बघा, परत भाजप सोडून परत काँग्रेसला.
प्रिया कांबळे परत काँग्रेसमध्ये आले. तर माझा मुद्दाच एवढा आहे की निष्ठेला आयुष्यात महत्त्व द्यायचं असतं. लढणाऱ्यांच्या मागे सांगली उभी राहते. आमचे सगळे लढण्यासाठी उभे आहेत आणि लढणाऱ्या लोकांच्या मागे उभा राहण्याचं कर्तव्य तुम्ही सगळे कराल. आणि पंधरा तारखेला दोन हात आणि दोन तुतारी वाजवणारी माणसं त्या चार चिन्हांवर मतदान कराल अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.